नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. नवरात्र निमित्त दादर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात ग्राहकांची गर्दी असून फुलांचा देखील भाव मोठ्या प्रमाणात वाढल्याचं ग्राहकांकडून सांगण्यात येत आहे. तर गर्दीमुळे नागरिकांना चालायला सुद्धा जागा नसून दुसरीकडे गाड्यांची देखील वाहतूक कोंडी झाल्याची पाहायला मिळाली. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.